हॅलो नमस्कार, शारद फुलकाऱ या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज एकंदरीत तीन ते चार जाहिराती पाहत आहोत, परंतु त्याआधी आपण तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पहिली जाहिरात पाहतो या ठिकाणी हे शंभर टक्के अनुदानित शाळा, हे बघा शंभर टक्के अनुदानित संदर्भ दिलेला या ठिकाणी मागास बहुजन कल्याण विभाग आणि दुसरा जे माग इतर मागास बहुजन कल्याण विभाग नागपूर याचे पत्र क्रमांक त्यांनी दिलेला आहे. उपरोक्त संदर्भी आदेशान्वये नवशक्ती एज्युकेशन सोसायटी आगरगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूरद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा पुसागोंदा, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथे माध्यमिक शिक्षक गणित, स्वयंपाकी, मदतनीस याप्रमाणे एकूण तीन पदे भरायचे. तर पहिलं पद शिक्षकाचं आहे, दुसरं स्वयंपाकी, तिसरं मदतनीस असं यातून दिसून येतं. बघा, पहिलं जे आहे वसंतराव नाईक प्राथमिक आश्रमशाळा पुसागोंदी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर या ठिकाणी स्वयंपाकाचं एक पद आहे. स्वयंपाकी दहावी किंवा बारावी पास, एक पदसंख्या, अनुसूचित जाती, विमुक्त जाती अ, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग या तीन तीन घटकापैकी कोणतं एक पद या ठिकाणी नियुक्त केलं जाईल. आणि जे आहे ते समजा वेतन जे आहे वेतन हे शासकीय नियमानुसार होईल. दुसरं जे आहे महत्त्वाची गोष्ट ते या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की वसंतराव नाईक माध्यमिक आश्रमशाळा पुसागोंदी, तालुका जिल्हा तालुका काटोल, जिल्हा नागपूर या ठिकाणी शिक्षण सेवकाचं एक पद आहे. मला म्हणजे काय तर प्राथमिक सॉरी माध्यमिक सहाय्यक, त्यासाठी B S C B Ed त्यांनी मागितलं, B S C B Ed मॅथ्समध्ये मागितलं आहे, एकच पद आहे या ठिकाणी. आणि या एका पदासाठी अनुसूचित जाती, विजा अ, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग आणि आर्थिक दुर्बल घटक या चारही कॅटेगरीपैकी कोणत्या एका कॅटेगरीला कोणत्याही एका कॅटेगरीला हे पद जाणार. कारण का या ठिकाणी त्यांनी जे आहे ते प्रवर्गाची मांडणी बरोबर केलेली दिसत नाही किंवा अशाच प्रकारे अनेक मा मांडण्या केला केलेल्या तुम्हाला दिसतील, जेणेकरून इतर इतर प्रवर्गातील विद्यार्थ्यांना अर्ज तर करता येईल, पण नियुक्ती मात्र कोणत्याही एका प्रवर्गाची होईल, जेणेकरून इतर प्रवर्गावर अन्यायसुद्धा या ठिकाणी झालेला पाहायला मिळणार आहे. असं ही अशी जाहिरात होती. आणि इच्छुक व उमेदवार म्हणजे इच्छुक उमेदवारांनी अर्ज व आवश्यक त्या शैक्षणिक अर्थाच्या म्हणजेच कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. पत्रव्यवहाराचा पत्ता जे आहे ते शाळा समिती वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा पुसागोंदी, पोस्ट कोंढाळी, तालुका काटोल, जिल्हा Nagpur four four one one zero three. अध्यक्ष व सचिव आहे नवशक्ती एज्युकेशन सोसायटी आगरगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर यांच्या सहीनिशी हे आजची जाहिरात एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला लोकमतच्या नागपूर मेन्स पेज नंबर थर्टीनवर हे त्यांनी टाकलेली आहे. ओके, दुसरी जाहिरात दिसते या ठिकाणी.
हे आहे Saint Ursula Hindi Primary School Nagpur, semi English medium, Maharashtra Regional Board of Education of India, C N I म्हणतो त्याला. आणि विशेष करून हे अल्पसंख्याक रिलिजियस संस्था शंभर टक्के अनुदानित. शिक्षण सेवक चाहिए असे ते म्हणतात. एकंदरीत बघा, शिक्षण सेवकाचे म्हणजे पहिला ते चौथ्या वर्गापर्यंत class first to fourth class दोन पदे या ठिकाणी लक्षात घ्या. पदाची संख्या एकंदरीत दोन आहे. हा दोन पदाची H S S C D Ed म्हणजे बारावी आणि डी एड असायला पाहिजे, शिक्षण बारावी असायला पाहिजे. इतकेच नव्हे तर या ठिकाणी टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण मागितलेला, म्हणजे T E T paper one किंवा C T T paper one. समजा हे क्लास वन टू फोरसाठी आहे तर लक्षात ठेवा पेपर वन. आणि रिक्त पद होण्याचं कारण काय तर संच मान्यतानुसार एक पद त्या ठिकाणी अतिरिक्त अतिरिक्त नाही रिक्त झालेलं आहे आणि त्या ठिकाणी एक ते चारसाठी एक प्रायमरी शिक्षक भरण्याची त्यांनी संधी मागितलेली आहे. शासकीय नियमानुसार सुद्धा वेतन दिला जाईल या ठिकाणी, ही चिंता करण्याची काही गोष्ट नाही. T E T C T E T होणं आवश्यक आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दो हज़ार पच्चीस तक आपके आवेदन निम्न पत्ते पर जमा करें. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपले अर्ज खालील पत्त्यावर जमा करा, खालील पत्त्यावर सबमिट करा. पत्ता आहे सेंट उर्सुला गर्ल्स हिंदी प्राथमिक शाळा, semi English, Civil Lines, Nagpur. Missus Jyotimani S Bhosale, head mistress, Saint Ursula Girls Hindi Primary School, Civil Lines, Nagpur. ही सुद्धा आजच जाहिरात आली होती फेब्रुवारीच्या एकोणीस तारखेला. ओके, तर ही अशी छोटीशी जाहिरात आहे. यानंतर जी जाहिरात आपण पाहू, ही मात्र जाहिरात जी आहे ही महत्त्वाची आहे आणि ही पवित्र पोर्टलला दिलेली आहे. बघा, पवित्र पोर्टल म्हणजे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात आहे. संस्थेचे नाव अमर सेवा मंडळ नागपूर आणि you DISE number दिला सत्तावीस झिरो नऊ fifteen S C zero thirty six. तर अमर सेवा मंडळ नागपूर खाजगी अनुदानित खाजगी संस्था या कमला नेहरू महाविद्यालय नागपूर येथे खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. शैक्षणिक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त संख्या पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. बघा, हे पटापट पटापट आपण सरळ वरवर करत आहोत, कारण काही ठिकाणी ही पदं वाचून दाखवण्यापेक्षा तुम्हाला सांगते. मराठी म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी आहे, वीस हजार मासिक वेतन. मॅथमॅटिक्स आहे, इंग्लिशचं एक पद आहे ज्युनियर कॉलेजचं, केमिस्ट्रीचा ज्युनियर कॉलेजचं पद, मराठी हो मराठीसाठी एक पद आहे ज्युनियर कॉलेजसाठी. नंतर हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन, त्याला आपण बी पी एड म्हणतो, ते ज्युनियर कॉलेजसाठी पद आहे. बुक किपिंग अँड अकाउंटन्सी म्हणजे कॉमर्सचा प्रकार आहे, कॉमर्सचं एक पद आहे. टेक्स्टाईल्स आहे, टेक्स्टाईल्स वस्त्रोद्योगाचं एक पद आहे या ठिकाणी, एम ए टेक्स्टाईल्स पाहिजे. इंग्लिशचं परत मराठी माध्यमात शिकवायचं आहे, केमिस्ट्रीचं एक पद आहे, इंग्लिश माध्यमातून शिकायचं आहे. आणि नंतर इंग्लिश लँग्वेजचं एक पुन्हा पद आहे.
असे एकंदरीत इंग्लिशसाठी दोन पदे आणि बायोलॉजीचं शेवटचं पद दिले दहा नंबरवरचं. ओके, एकंदरीत पदसंख्या दहा आणि चाळीस टक्क्यावर आधारित. हे बघा, चाळीस टक्क्यावर हे दिलं, केमिस्ट्री वीस टक्क्यावर, इंग्लिश वीस टक्क्यावर आणि बायोलॉजी चाळीस टक्क्यावर आहे. तर हे या ठिकाणी जिथं जिथं हे टप्पेवारी दिलेले आहे या ठिकाणी तुम्ही अर्ज करा आणि पवित्र पोर्टलला प्रयत्न करा, कारण इथं शंभर टक्क्यापेक्षा सुरुवातीला पेमेंट जास्त मिळतो. ओके, हळूहळू परंतु चाळीस टक्क्यावर किंवा वीस टक्क्यावर ज्या संस्था असल्या त्या चाळीस टक्के कधी येईल याबाबत संभ्रम आहे. आरक्षण जे आहे त्यांनी हे दिलेलं आहे या ठिकाणी रिक्त पदांचा तपशील. एकंदरीत दास दास पद असल्यानंतर आरक्षण काय अनुसूचित जातीला दोन जाणार आहेत, म्हणजे एक महिला आणि एक समांतर आरक्षण. नंतर आहे भज भज बसाठी एक पद जाईल समांतर आरक्षणाचं. नंतर ई इतर मागासवर्गासाठी आहे दोन पदे, म्हणजे कसं एक महिला आणि एक समांतर आरक्षण, एक महिला आणि एक समांतर आरक्षण, दोन पदे. नंतर आहे पद ई डब्ल्यू एस एक, एस ई बी सी एक आणि खुल्या प्रवर्गाचे तीन पदे. असे एकूण पदसंख्या दहा हे हो दहा येतात. आणि दिव्यांगासाठी चार टक्के राखीव, अस्थिव्यंग नाही, कर्णबधीर नाही, अंध किंवा अल्पदृष्टी नाही, फक्त दिव्यांगासाठी चार टक्के असं दिलेलं आहे. तर ते असं एकूण तीन जागा, सात जागा, बरोबर दहा जागा असं त्यांचं बायफर्केशन केलेलं आहे त्यांनी. आणि विशेष करून हे जे आहे टेट ट्वेंटी ट्वेंटी टूपर्यंत या हे जाहिरात त्यांनी दिलेली आहे ते भरायची आहे त्यांना. पवित्र पोर्टल भर टप्पा दुसरा दुसऱ्या टप्प्यामध्ये याची भरती केला जाईल. ओके, तर ही अशी छोटीशी जाहिरात होती. ही जाहिरात थोडीशी बऱ्यापैकी आपण तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. Jawahar high school and junior college Khapa येथील ही संस्था आहे. या संस्थेची थोडीशी पाहू. इंग्लिशसाठी एक पद आहे, walk in interview self finance, म्हणजे स्वयंअर्थसहाय्यित म्हणतो त्याला. इंग्लिशसाठी एक पद आहे, म्हणजे M A in English literature. आता बघा, M A in English literature म्हणा किंवा एम ए इन इंग्लिश म्हणा, ओके, दोन्ही सारखंच आहे, कारण इंग्लिशमध्ये एम एला लिटरेचरचेच विषय असतात, फक्त नाव वेगळं आहे. आणि नाव वेगळं असून काही फायदा नाही. कधी कधी आमच्या विद्यापीठाने चुकी केली, एम ए इंग्लिश लिटरेचरच लिहायला पाहिजे, इमानदारीने सांगतो, पण ते लिहित नाही ते. ओके, तर Marathi M A Marathi literature B Ed एक पद, फिजिक्ससाठी पाहिजे ते M S C physics B Ed एक पद, केमिस्ट्रीसाठी असेल तर M S C chemistry B Ed एक पद, बायोलॉजीसाठी असेल तर बायोलॉजी बायो बी एड एक पद आणि शेवट मॅथमॅटिक्ससाठी M S C maths B Ed एक पद, असे एकंदरीत सहा पदे या ठिकाणी दिलेले आहेत. या सहा पदांचे नोट पण दिलेले आहे. नोट एवढं वाचायचं काही कारण नाही. या ठिकाणी इंटरव्ह्यू इन the ऑफिसमध्ये interview in the office of Jawahar High School and Junior College Khapa on Monday twenty fourth February, पण चोवीस फेब्रुवारीला आहे, सोमवारला. ओके, दहा वाजतापासून दोन वाजेपर्यंत. प्रेसिडेंट आहे पराते, बोकडे, नाहता आणि प्रिन्सिपल आहे काळबांडे. ओके, अशा प्रकारे ही जाहिरातसुद्धा एकोणीस फेब्रुवारीलाच आली होती, म्हणजे आजच समजा आलेली आहे. ओके, अशा प्रकारे आपण आता छोट्याशा जाहिराती पाहिला. धन्यवाद.